मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. इकडे इंद्र एकटाच मनातल्या मनात बोलत राहतो. त्याला समोर त्याचंच रूप दिसतं, म्हणजे दुसरा इंद्र दिसतो आणि त्याच्यासोबत तो बोलत असतो आणि म्हणत असतो की हे बघ इंद्रा, आता तू राणीच्या नेमकं तुला असं का वाटतं, राणी तुझ्या जवळ हवी हवीशी तुला असं का वाटतं रे, का तुझी राणी तुझ्याजवळ ठेवावीशी असं तुला वाटतं? तर आता लगेच ते म्हणतात की आम्हाला असं नाही वाटत. तर आता लगेच तो मनातल्या मनात म्हणत असतो की माझी राणी फक्त माझी मैत्रीण आहे ना, का अजून काही आमचं पुढचं नातं आहे, असं बोलत असतो. आणि तो म्हणत असतो की खरंच राणी तर इकडं सगळे तुझ्या जवळ असले, फक्त राणी तुझ्या जवळ नसली तर तुला राणी जवळ हवीशी वाटते ना, असं का होत असेल बरं? असं तुझ्या मनाला का वाटतं की राणी तुझ्या जवळ असावी, राणी तुझ्या जवळ असावी, असं कशावरून वाटत असेल? तर ते म्हणतात की मग असं का होत असेल खरंच? राणीचं माझं नातं फक्त मैत्रीचंच आहे ना, का प्रेमात झालंय माझं, प्रेम झालंय राणीवरती, का मी राणीच्या प्रेमात पडलोय, असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. आणि त्याच्यासमोर तो दुसरा असतो इंद्र, ते एकमेकाशी बोलत असतो. तर इकडं आता जी राणी आहे ती स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवत असते. तर आता ती स्वयंपाक बनवत असते तर उर्मिला म्हणते काय गं राणी, काय इकडे भटक भवानी फिरते, अगं स्वयंपाक बनवून घे ना अगोदर. तर आता लगेच राणी स्वयंपाक बनवायला लागते. तेवढ्यात ते उर्मिला येते आणि म्हणते की हे बघ स्वयंपाक व्यवस्थित झाला पाहिजे, आणि हे बघ आता मालती आई तुझ्यावर लक्ष देणार नाही आहे, आता इथून पुढे तुझ्यावर लक्ष देईल ते तर मीच देईल, आणि सगळं काय करेल ना मीच करेल, तुला जे रुबाब गाजायचं आहे सगळं काय करायचं ना ते मी करणार इथून पुढे. मालती आईची जागा आता मी घेतली आहे, मला तुझा खरा चेहरा काय आहे आम्हाला समजला आहे, सगळ्यांसमोर सांगून टाक ना तुझा खरा चेहरा काय आहे ते. अगं तुझ्या मनात काय आहे, तुझे प्लॅन काय आहे आम्हाला सगळं समजलं आहे, पण तू सगळ्यांना सांगत का नाही आहे, सगळ्यांना सांग ना, कळू दे सगळ्यांना तुझ्या मनात काय चाललंय ते. तर आता लगेच राणीला काही समजत नाही. राणी म्हणते अहो उर्मिला वहिनी असं का बोलताय तुम्ही, अहो तुम्हाला काही समजतं का, मी असं का करेल, अहो मला का तर काही समजत नाही आहे तुम्ही काय बोलताय. तर आता लगेच उर्मिला म्हणते की नको नाटक करू, सगळं समजतं पण न समजण्याचं नाटक करू नकोस, मला माहिती आहे ना तू एवढी वेडी आहे का तुला मी जे बोलले ते समजत नाही. तर आता ती म्हणते की अहो खरंच नाही समजत. तेवढ्यात आता जी उर्मिला आहे ती म्हणते की नाही समजत ना तुला माझं बोलणं. तर आता ती लगेच म्हणते की हे बघ तुझ्या आईला दवाखाना फुकट केला इंद्रा भाऊजीमुळं, तू आमचं घर घुसली आहे, तुला माहीत नाही आहे तू आमच्या घरात कशी घुसली असती. अगं इंद्र सरांचे इंद्रजित भाऊजींचे पैसे उकळण्यासाठी तू घरात आली आहे, त्यांचे पैसे लुबाडण्यासाठी, तुझ्या आईवडिलांना देण्यासाठी. तर आता राणी म्हणते तसं काही नाही आहे, इंद्र सरी जरी नसते ना तरी पण मी माझ्या आईला वडिलांना कधी असं हे करून दिलं नसतं. मी माझ्या आईवडिलांसाठी काही करायला तयार होते, मी काम करायला सुद्धा तयार होते माझ्या आईवडिलांसाठी, त्याच्यात काय एवढं, मग मला काहीच वाटत नव्हतं कामाचं पण, असं म्हणत असते. तर आता लगेच जी ही आहे उर्मिला ती म्हणते की लगेच आता मालती राणी म्हणते की माझ्याविषयी जे बोलायचं ते बोला, पण माझ्या आईवडिलांना नाही बोलायचा. तर आता लगेच उर्मिला माझ्याशी असं बोलते, एवढी हिंमत तुझी, आणि राणीचा हात पकडते आणि कुकरवरती गरम हात ठेवते आणि म्हणते की इथून पुढे तू हिंमत करायची नाही अशी की माझ्या याच्यावर हे करायची.
तुझी हिंमत नाही होणार इथून पुढे माझ्यासमोर हात असं करायची, त्यामुळं आता इथून पुढे पण हिंमत पण करू नकोस असं म्हणत असते. तर आता ते म्हणतात की हो मी नाही करणार, हे बघा माझा हात खूप पोळतोय, तुम्ही माझा हात सोडा ना. तर आता लगेच ते म्हणते की काय हात सोडा ना, पोळू दे ना, तुला कळलं पाहिजे सगळं काही. तर राणी खूप मोठं ओरडायला लागते. मग तिचा हात ती उर्मिला सोडते आणि म्हणते की कळलं ना आता. आणि राणी एकटी स्वयंपाक बनवते, उर्मिला तिथून निघून जाते. तर इकडं इंद्र आणि ते सगळेजण बसलेले असतात. इंद्राचं लक्ष फक्त राणीकडे असतं, राणी कुठे आहे, राणी कुठे आहे, आणि सगळेजण बोलत असतात. तर जो अजित आहे तो म्हणत असतो की तुला माहिती आहे का मालती आई, मी आता नवीन प्रयोग सुरू करतोय. आबांना सांगत असतो, अहो रानात जे जनावर येतात ना त्यांना हाकलून देण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यासाठी मी मशीन बनवलं होतं, पण बाकीचे लोक आपले काका ते काय म्हटले, अरे त्याच्या आवाजाने चोरच पळून गेले. तर आता ते म्हणतात काय चोर पळून गेले, भारीच केलं तू अजित मंगा. पण इंद्राचं लक्ष कोणाच्या बोलण्याकडे नसतं. तर आता लगेच तो राणीला शोधत असतो. तेवढ्यात राणी समोरून दिसते, इंद्राला खूप आनंद होतो. इंद्र म्हणतो की आनंद होतो त्याला इतका बस का, कारण की ते म्हणते की खरंच राणी दिसली तर मला बरं वाटलं. तेवढ्यात आता लगेच जो इंद्र आहे तो इंद्र राणीकडे बघायला लागतो. राणी म्हणते इंद्र सर काय विचार करताय, चला ना जेवायला. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो राणी, तुझ्या हाताला काय झालं राणी? राणी म्हणते काही नाही झालं, चला सगळ्यांनी जेवायला. आणि सगळेजण जेवायला येतात, सगळेजण जेवण करतात आणि रूममध्ये जातात. इंद्र आणि राणी पण रूममध्ये येतात आणि रूममध्ये आल्यावरती आता लगेच जी राणी आहे ती म्हणत असते,
ती म्हणते इंद्र सर कशाचा विचार करत होता तुम्ही, अहो काय चाललंय तुमचं? तर इंद्र म्हणतो राणी तुझा हात दाखव, तुझ्या हाताला काय झालंय नक्की सांग. तर ती म्हणते की काही नाही अहो इंद्र सर, स्वयंपाक करताना थोडंसं भाजलंय. तर इंद्र म्हणतो भाजले, बापरे एवढं चटके बसले, अगं राणी काय थोडंसं म्हणते, किती चटका भाजले तुझा हात बघ ना. तर राणी म्हणते नाही एवढं तर काहीच नाही, मी आमच्या वस्तीत होते राहायला तेव्हा मी गरम तव्यावर भाकरी करायची, काही नव्हतं होत मला, अहो तुम्ही काळजी करू नका, एवढंसं आहे ते असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.